नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पुन्हा एकदा स्वागत करतो आपला Kokancha Prasad ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो कसे आहात सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, कोकणामध्ये लावणी चालू झाली आहे, भात लावणी. तर आपल्याला ह्या वर्षी काय आपल्याला भात लावणीचा व्हिडिओ करता आला नाही आणि ॲक्च्युली जायलाच कुठे मिळालं नाही. आपली काय भात शेती नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण काय व्हिडिओ केला नाही. पण आपण आज हा व्हिडिओ चालू केला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत ते आपल्या कोकणातली नामशेष होत चालली शेती म्हणजेच नाचणी. नाचणीची लावणी म्हणजेच आपल्याकडे कोकणामध्ये आवटणी म्हणतात त्याला. तर ती कशी प कशा पद्धतीने केली जाते. नाचणी ही फक्त कोकणामध्ये होते, इतर ठिकाणी होत असेल तर मला त्याची आयडिया नाही आहे, पण माझ्या माहितीनुसार फक्त कोकणामध्ये होते. तर त्या नाचणीचं रोप कसं असतं आणि नाचणी कशा पद्धतीने खणतात म्हणजेच त्याचे जे रोपे असतात ते कशा पद्धतीने काढली जातात आणि ती कशी लावली जातात म्हणजेच आवडली जातात, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या कोकणामधले पण काही लोक असे आहेत ज्यांना ती नाचणी म्हणजे ते खूप वर्ष स्थलांतरित आहेत मुंबईमध्ये, त्यांना देखील माहिती नाही आहे की नाचणी कशा पद्धतीने आवटली जाते म्हणजेच लावली जाते. तर आपण प्रत्यक्ष बघायला जाणार आहोत. आपल्या आपण काय एवढी अशी नाचणी केली नाही आहे, पण थोडी तुम्हाला दाखवण्या इतकी का होईना, पण छोटीशी साधारण एक चोंडा म्हणता येईल, एक एक बांध म्हणता येईल, तर तेवढ्या भागात केले आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला जाऊया, बघूया कशा पद्धतीने ही आवटणी केली जाते. आई तर पुढे गेले आणि सोबत बाबू आहे. चला जाऊया. आमचा बाबू नुसता फोटो काढायला सांगतोय. चला निघाला फोटो, चल. आणि बघा इकडे गुरं. पूर्वी या गुरांजवळ गुराखी वगैरे असायचे, म्हणजेच गवारी, आपला कोकणी भाषेत शब्द, कोकणी शब्द गवारी. परंतु आता ही गुरं तुम्हाला उन्हाळ्यात दिसतील, ज्यांच्यामुळे शेती करणं देखील अवघड झालं आहे. कारण तुम्ही बघाल तर पूर्ण दिवसभर असे गावाच्या आसपासच असतात ही गुरं आणि मग ज्या वेळेला भात वगैरे पिकतो त्यावेळेला आतमध्ये शिरतात आणि नुकसान करतात. हे बघा, चला जाऊया आपण, बघूया कशा पद्धतीने हा काय करतोय. ए बाबू चल, कशा पद्धतीने आवटणी होते ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपलं घर आहे ना, हे इथेच रोडच्या बाजूला आहे, तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि बरोबर रोडच्या वरतीच हा जो मुख्य रस्ता आहे त्याच्यावरतीच इथे ह्या खूप लोकांनी अशा नाचणीवऱ्या केल्यात. हे बघा, तुम्हाला बघायला मिळतील. शेतीची कामं चालू आहे, तिकडे आपण झूम करून दाखवूया. हे बघा, सगळे लोक इकडे आवडतायत म्हणजेच नाचणी लावतायत, बघायला मिळेल तुम्हाला.
जे शेतीमध्ये आपण ज्या वेळेला घराला जसं दरवाजा असतो तशी शेतीची ही कुंपण केली जाते ना संरक्षणासाठी, गुरं असतील किंवा मग रानटी जनावरं असतील त्यांच्यापासून संरक्षणासाठी कुंपण असते. तर त्याला आपल्याला ज्या वेळेला शेतीमध्ये जातो त्यावेळेला आतमध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून जसा घराला दरवाजा असतो त्यानुसार या शेतीमध्ये आतमध्ये जाण्यासाठी ही कवाडी असते. हा कोकणी शब्द आपला कवाडी आहे, काही ठिकाणी बेजा म्हणतात. तुमच्याकडे या ह्याच्यासाठी कोणता शब्द असेल तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. चला जाऊया आतमध्ये, बघूया. हे बघा किती मस्त, पहिल्यांदाच येतो ह्या वर्षी इकडे शेतीमध्ये. हे बघा बाबू, इकडे बघा आई आहे, तिकडे ती आमचे गायकवाड काकू आहे, ती पण नाचणी आवडत आहेत. ते तिकडे सालदूरकरांना आहेत. बघाल तुम्ही सगळ्या आता पाऊस आज कमी आहे त्याच्यामुळे नाचणी आवडत आहेत. ज्या वेळेला पाऊस कमी असतो ना त्यावेळेलाच नाचणी आवटायला मिळते. ज्या ला, काय करायला
लावायला लावायला नाचणी.
आवडतात ना,
हे आता लावतायत.
का आवटत नाही, का नाही आवटत आहेत?
नाही आता आवटी. ते काय आवटायला काय जास्त चित्रवा नाही ना.
ओके मित्रांनो, कसं आहे, आउट लावायला जस ज्या पद्धतीने भात जसं उभा केला जातो तसंच आता ही नाचणी पण आव लावणार आहेत.
नाचणी.
<clears throat> ज्या वेळेला जास्त शेती असते ना तर त्यावेळेला नाचणी आवटली जाते. म्हणजे त्याचा रोप आहे तो आपण दाखवू, ते प्रत्यक्ष दाखवू कशा पद्धतीने ते आवटतात ते. बघा इकडे आता आई जे त्याची रोपं आहेत म्हणजेच मूठ रोपं आहेत ते काढते, खणते, उपटते लावण्यासाठी.
नाचणीचं.
हे बघा, आणि हे तुम्हाला बघायला मिळतात ना इकडे, तर हे आहेत काकडे आहेत ना, काकडीची रोपं, काकडीच्या वेळी, गुंजावळ, आणि इकडे मला वाटतं लाल माठ दिसतोय.
हो. काकडी गुजवळ.
हे बघा.
हम्म.
आणि ही कसली शेंग आहे काय ही, ही हा झाड हा बघा चवळीचा, चवळीची वेळ आहे इकडे.
चवलीचा.
ए बाबू रोडवर जाऊ नको बाबू, इकडे बाबू, हितांश इकडे.
इकडे ये बाबा.
आता कसं झालंय, अशी परिस्थिती आहे की कोकणामध्ये कोणीच म्हणजे गावी नसतो, सगळे कामधंद्यानिमित्त मुंबईमध्ये स्थलांतरित झालेत. त्याच्यामुळे शेती पण वसाड आहे, म्हणजे कोणी शेती कर करत नाही आहे. जे करतात ते थोड्या प्रमाणातच करतात. आणि तुम्ही इतर ठिकाणी बघाल तर घाटावरती वगैरे फार जी यंत्राच्या सहाय्याने वगैरे शेती शेती केली जाते.
ए ढोरा आली काय या.
पण आपला कोकण असा भाग आहे जिथे पारंपरिक पद्धतीने शेती केली केली जाते. म्हणजेच ती नांगरणी असू दे, दोन बैलांवरती जोका ठेवून नांगरतात आणि किंवा मग <clears throat> कुदलाच्या सहाय्याने. कारण ही तसंच आहे, कारण आपल्याकडे छो कमी प्रमाणात शेती होते त्यामुळे पारंपरिक पद्धत वापरली जाते. परंतु घाटावरती वगैरे मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, जी एकरांमध्ये असते किंवा मग हेक्टरमध्ये केली जाते. बाय, बघूया, चला जाऊया आपण. हे बघा, ते कशा पद्धतीने आई ही करते, रोपं काढते नाचणीची. ही मित्रांनो ही तुम्हाला झाडं बघायला मिळतात नाही, भेंड्याची झाडं आहेत, गावठी भेंडे. मार्केटमध्ये तुम्हाला छोटे छोटे भेंडे मिळतील बघायला, पण इकडे जे गावठी भेंडे असतात ते चविष्ट पण असतात आणि मोठे साईजचे पण असतात. हे बघा, हे असे मूठ बांधून आता तिकडे आवटण्यासाठी म्हणजे लावण्यासाठी घेते. कुठे लावायचे? ओके.
हे करिंद आतमध्ये येता येत ना.
हम्म, हम्म, हम्म. आणि आता हे कुठे करायचं आपल्याला?
हा वाईटच आहे.
अच्छा, इथेच लावतोयस, कुदलायला लागेल ना?
हम्म, इथंच लावतो. ते कुदळ पण.
ओके. तर मित्रांनो हे बघा, इथे एवढ्याच्याच भागामध्ये लावायचं आपल्याला. बाकी तर झालं इकडे सगळं. आपली छोटी शेती आहे, फक्त यूट्यूबवरती दाखवण्यापुरती आहे. <laughs> हे बघा, आता मी मगाशी देखील म्हणालो आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने कुदळ किंवा मग नांगर याच्या सहाय्याने शेती केली जाते. हे बघा, इथे कुदल्याने कुदलते आई. हे कसले आहेत?
हा, हे रताळीचा ताना.
हे कसले रोप आहेत? ओके.
बाबू जाऊ नको तिकडे.
हे बघा मित्रांनो, जी शेती असते ना त्याच्या मध्यभागी म्हणा किंवा आजूबाजूला जिथे भात सॉरी नाचणी लावता येत नाही अशा ठिकाणी ही कातळ भागा वगैरे असेल तिथे असं माती टाकून रताळ्याचे ताणे म्हणजेच वेळी किंवा मग करिंदा वगैरे लावला जातो, जे की सराईच्या टायमामध्ये उकडून खाल्लं जातं.
ए ते आई मारी.
हे बघा रताळ्याचा कसा झाड असतो, कशी वेळ असते ती. आणि ते समोर दिसत आहेत काकडीचे, इकडे लाल माठ दिसतोय. आणि ही हे बघा, जे गणपती बाप्पाच्या वेळेला आपण जे गोंडा वापरतो त्याची झाडं आहेत, त्याची देखील इकडे आपण लागवड केली. ही जे मगाशी तिथे आई जे रोपं खणत होती म्हणजेच उपटत होती त्याचे इथे मूठ बांधून तयार आहेत. हेच आता इथे तिथे मूठ आहेत ते वेगळे सोडून त्याच्यामधून एक एक कांडी काढून तिथे लावणार आहोत. हे बघा, जिथे डोंगर भाग असतो ना तिथे फक्त नाचणी वरी यांची शेती केली जाते. तुम्हाला भाताची वगैरे शेती दिसणार नाही बघायला, कारण भाताच्या शेतीला एकतर मातीचा भाग लागतो आणि असा कातळी भाग लागत नाही, त्याच्यासाठी चालत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला इकडे जे बघायला मिळतील फक्त नाचणीच्याच नाचणीची शेती बघायला मिळेल. हे बघा, इकडे सगळी माणसं पाऊस कमी असल्यामुळे काम करतायत. हे बघा आपली कोकणची लाल परी.
इथे मिरचीचे पण रोपं लावलेत, थोडंसं झूम करून दाखवतो. ते बघा, ही जी तुम्हाला दिसते ना मिरचीची रोपं आहेत. जे तीळ असतात ना ते त्याचे दाणे येते काळातील. तर कसं आहे, नाचणीसोबत ते पण पेरते तिळाची फुलांसाठी. आणि तीळ काय दुसरा कशासाठी वापरतात आपल्याकडे तीळ?
पित्राणा.
अच्छा, जी पित्रं येतात ना, सर्व पित्र अमावस्येमध्ये जे पित्रांसाठी जी फुलं लागतात त्याच्यासाठी हा तीळ टाकते. तिळाचा तेल काढला जातो. तिळाची शेती मोठ्या प्रमाणात घाटावरती असते. पण मित्रांनो, हे तुम्हाला बघायला मिळतंय, हे ढाकं उभे केलेत, म्हणजेच झाडा चुक्या झाडांच्या फांदी उभ्या केल्या आहेत त्यांना इथे त्याच्या बुंदामध्ये बियाणं टाकून म्हणजेच कणका करिंदे जे काय असतील त्याचे वेळे तुम्हाला बघायला मिळतात. आणि हे सराईच्या वेळेला हे ज्या वेळेला शेती काढ आपली ही झाले होते काढायला त्यावेळेला हे काढले जातात. आणि हे बघा इथे आवटलं आहे, नाचणी लावलेली आहे. वरी आहे ही? ओके, ही बघा ही वरी आहे, नाचणी नाही आहे, ही वरी आहे. वरीची रोपं बघा कशी असतात, छोटी छोटी रोपं आहेत. हे बघा अशा पद्धतीने लावली जाते. हे बघा इकडे जे आई गवत काढते ना, मध्ये आता कुदळलं होतं त्याच्यामध्ये आता गवत काढते, त्याला काय म्हणतात?
रूपणी.
इरुपणी. हा आमच्याकडचा शब्द आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जाल, जशा जर दुसरीकडे कुठे जाल तर त्याच्यासाठी वेग असेल, पण आमच्याकडे हा इरुपणी हा शब्द आहे. मित्रांनो, पहिलं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात शेती व्हायची, नाचणी पण जवळजवळ मणामध्ये वगैरे असायची, मणामध्ये वगैरे त्याचं उत्पन्न निघायचं, धान्य हां चार पाच मण जास्त पण निघायचं.
चार पाच चार पाच
पण आता पायलीभर देखील नाचणी मिळताना मुसीबत आहे, कारण लोकांनी नाचणी वरी करणं सोडून दिलं आहे. ॲक्च्युली हा आपला पारंपरिक व्यवसाय आहे, तो टिकवून ठेवणं गरजेचं आहे, पण त्याच्याकडून कुठून तरी दुर्लक्ष केलं जातं आहे. चला बघूया आपण कशा पद्धतीने आता इथे आई ते जे आपण मगाशी म्हणालो याचे नाचणीची रोपं कशा पद्धतीने लावली जातात ते बघूया. हे बघा, हे काही लावतेस ना आता?
नाचणी लावते.
ओके, आणि आवटायचं लाव आधी, लावायचे लावून दाखव आधी कसे लावतेस ते. हे बघा हे लावतायत. आणि मी मगातपासून एक शब्द वापरतोय, आवटणे. आवटणे तर आवटणे हा काय प्रकार असतो ते पण सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला भरपूर शेती असते ना, जास्त जास्त असतं तेव्हा लाव आवटतात ना. हां हां ते बघा, आवटणी ज्या वेळेला जास्त जर ही असते ना शेती, त्यावेळेला अशी आवटली जाते, फक्त अशी रोपं टाकली जातात.
हम्म, जास्त असते तेव्हा.
हे फास्ट काम आहे, पण आपल्याकडे तेवढं आता काय म्हणजे, पण ते तेवढं उभं व्हायला पण दोन दिवस दोन तीन दिवस जास्त जातात. पण हे जे आता उभं केलं ना, हे फटकन सरळ होऊन जाईल.
हे बघा, अशा पद्धतीने लावतात. हे इकडे लावलेली आहे आणि तिकडे आवटलेली आहे. अशा पद्धतीने आता हे बाकीचे पण रोपं आहेत ती लावली जाणार आहेत. मित्रांनो, आपण शेतीच्या आपल्या नाचणीमधून बाहेर पडलो आणि इथे बघायला मिळते. हे बघा, ही झोंबी बघा, किती दोन बैलांची झोंबी जोरात झाली आहे. हे बघा इकडे दोघे पण माजलेत बैल. हट, अरे अरे हट हट अरे हट हट हट. पूर्वी अशी झो ढोरांना बैलांना झोंबी लावून झुंजवलं जायचं, पण आता महाराष्ट्र शासनाने वगैरे त्याच्यावर बंदी आणली आहे. हे बघा, ह्यांची कोणी झोंबी लावल्या नाही, स्वतःच झालाय त्यांचा. मगातपासून हाकलतायत पण काय ते ऐकत नाहीत. हट हट हट. सांगा, व्हिडिओ बघा आणि सांगा मला कोणता बैल कुठल्या बैलाला जोरात ढकलतोय आणि कुठल्या बैलाचा दम काढतोय ते. दोघे पण सव्वा शेर दिसत आहेत. हट. अक्षरशः तोंड घासत चाललेत. हड हड, ढकलूया बघूया. हड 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 हट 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 हड हड हड. मारायला येतात. पाय पाय नाही, जोरात आहेत दोन्ही पण बैल. अरे बोरिंग तोडाल. हाड हाड हाड.
तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या ज्या आपल्या व्हिडिओ आहेत त्या येणाऱ्या व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.